माईक जवळ घ्या आणि थोडं मागे.
नमस्कार, मी प्रल्हाद रामराव बोरगड, राहणार सातेफळ, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी इथे अ, जे सर्वप्रथम महाखादी कला -सृष्टी दोन हजार चोवीस या उपक्रमाच्या आयोजक बा- सर्वस्वी म्हटलं तरी चालेल विमला मॅडम, तसेच हे महाखादी जे खादी ग्रामोद्योग अ, मंडळ आहे, या सर्वांना शुभेच्छा देतो की हा एवढा मोठा स्तुत्य उपक्रम आयोजित केलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे नवीन स्टार्टअप जे आहेत आमच्यासारखे, त्यांना आपलं मनोगत व्यक्त करायला लावून ते काय आहेत हे जाणून घेण्यासाठी स्वतः कुठला तरी एक अधिकारी स्वतः स्वतःच्या मोबाईलमध्ये शूटिंग करून एक आवड एक आवड आणि ते एक एनर्जी आहे त्यांच्यामधली, आणि त्यांची जी एनर्जी आम्ही पाहतोय सरसच्या माध्यमातून मॅडमला आम्ही अनुभवलं. मॅडम आमच्या जवळ सुद्धा थांबत नाहीत, कधीतरी येतात म्हणतात आणि येतात आणि बस तितक्या पुरतं येऊन जातात. परंतु म्हणतात ना, घार हिंडे आकाश परी नजर पिल्लापाशी, त्या पद्धतीनं ते आम्ही अनुभव अनुभवलेलं आहे. आणि याच माध्यमातून आम्ही जे काम केलेलं आहे या कामाचा लेखाजोखा थोड्या प्रमाणामध्ये मी इथं मांडतोय आणि अ, आम्ही काय आहोत हे जाणून अ, अ, घेण्यासाठी तुम्हाला अ, थोडासा अ, वेळ मागतोय. दोन हजार चौदामध्ये स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजनेअंतर्गत माझ्या बायकोचा सूर्यकांता महिला बचत गट हा स्थापन झाला आणि मी माझाही जयप्रकाश बचत गट हे स्थापन केला दोन हजार चारलाच. आणि त्यावेळेसपासून आम्ही एक काम चालू केलं. आणि सुरुवातीला आम मी माझे एक शेतमजुराचं लेकरू, अल्पभूधारक शेतकऱ्याचा मुलगा, एक मजुरी करायची, पाच रुपये रोजाप्रमाणे शाळा शिकत असताना म्हशी सुद्धा वळा वळायच्या आणि शिक्षणाचा खर्च भागवायचा या परिस्थितीमध्ये होतो. पाईपलाईन खोदल्या, विहिरीचं काम केलं, सुट्ट्यामध्ये अनंत कामं केले आणि त्या कामाच्या माध्यमातून थोडा थोडा पैसा जमवायचा, शिक्षण पूर्ण केलं आणि परिस्थितीलाही थोडा थोडा कुटुंबाचा आधार दिला. परंतु परिस्थिती माणसाला शिकवून जाते आणि त्या परिस्थितीनं आम्हाला शिकवलं आणि वेगवेगळ्या संकल्पना डोक्यात यायला लागल्या. आणि हे सगळं करत असताना कॉलेज जीवनामध्ये जे काही राष्ट्रीय स्व सेवा योजना, या राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून बरंच काही आणखी शिव शिकता आलं. आमचे स्वातंत्र्य सेनानी मान्य गंगाप्रसादजी अग्रवाल, सर्वोदय नेते, यांचाही जीवनाचा आमच्यावर पगडा झाला. आणि याच काळामध्ये संत तुकडोजी महाराज यांची ग्रामगीता आम्ही वाचली आणि ग्रामगीता वाचल्याच्या नंतर ग्रामीण ग्राम स्वराज्य कसं असलं असलं पाहिजे आणि जसं बापूजींनी सांगितलं की ज्या महात्मा गांधीजींच्या नावा एक स्मृतिप्रित्यर्थ त्यांची जी आठवण म्हणून हे जे धागा खादीचा जो चालवला जातोय आणि बापूजींची संकल्पना होती की खरा भारत हा खेड्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळं खेडे हे प्रगतशील झाले पाहिजे, खेडे स्वयंपूर्ण झाले पाहिजे. आणि तीच संकल्पना तुकडोजी महाराजांनी ग्राम ग्रामीण भाग कसा एक स्वयंपूर्ण होईल त्याची संकल्पना मांडली आणि ती वाचल्याच्या नंतर ही मूर्त रूपाला आणण्यासाठी आम्ही प्रयत्न चालू केले. प्रयत्न चालू केल्याच्या नंतर सुरुवातीला मी पहिले तर माझं एक नोकरी करणं हा विजन होता. माझं मिलिटरीमध्ये सिलेक्शन झालं, परंतु वडिलांनी एकटा असल्यामुळं मिलिटरीमध्ये जाऊ दिलं नाही. मग मी निर्णय घेतला की मला नोकरी करायची नाही आहे आणि मग तिथून मी एक वेगळं काम करण्यासाठी सुरुवात केली आणि मग तिथून व्यवसायाला बचत गटाच्या माध्यमातून सुरुवात केली. दोन हजार चारला माझ्या बायकोच्या बचत गटाच्या माध्यमातून आठ हजार रुपयाचं कर्ज घेऊन आम्ही दुग्ध व्यवसाय चालू केला. त्या दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातूनही आम्ही पैसे कमवले. पुढे चालून दोन हजार सातला सुप्रियाताई सुळे यांनी यांच्या माध्यमातून बिग बाजार आयोजित केला होता आणि तिथे आम्हाला येण्यासाठी संधी मिळवली मुंबईला, परंतु तिथं आमची यायची हिंमत झाली नाही, आमच्या महिलाही आल्या नाही. आणि मग यशस्विनी सार्वजनिक जे काही सामाजिक अभियान आहे त्याचे आमच्या जिल्हा समन्वयक रत्नमालाताई शिंदे यांनी आमचा तो माल इथं आणून विकला आणि आम्हाला पैसे आणून दिले. त्यावेळेस हळदीचा भाव तीन हजार रुपये क्विंटल होता आणि आमची हळद इथं आठ हजार रुपये क्विंटलला ऐंशी रुपये किलोने विकल्या गेली आणि आम्हाला त्याचे पैसे आणून दिले गेले. त्यावेळेस आम्हाला ती तुकडोजी महाराजांची जी ग्रामगीता आहे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, महाराजांनी सांगितलेलं आहे की कच्चा माल मातीच्या भावे पक्का होताच चार पटीने घ्यावे, तरी ग्रामजन कैसे सुखी व्हावे पिकवूनी ते उपवासी. या पद्धतीनं मग आम्ही थोडासा उद्योग करण्यासाठी प्रेरणा घेऊन पुढे चाललो. चालत असताना कौटुंबिक अडचणी या सगळ्या गोष्टीमध्ये लहान लहान मुलं याच्यातून आम्हाला वेळ मिळाला नाही आणि वडिलांचा ऍक्सिडेंट झाला. दोन हजार दहा उजाडलं. दोन हजार दहा मध्ये आमची जी धडपड आहे ती कृषी विभागाच्या लक्षात आली. कृषी विभाग, त्याच्यानंतर जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांच्या माध्यमातूनही आम्हाला पुढाकार घ्यायला मिळाला. परंतु एम एस सी पी प्रकल्पाच्या माध्यमातून आम्हाला एक हळद पावडरचं युनिट मिळालं, कारण आम्ही उत्पादक हळद उत्पादक शेतकरी आहोत. परंपरागत हळद उत्पादन हा आमचा व्यवसाय आहे आणि आम्ही रॉ मटेरियल कच्चा माल आमच्याकडे आहे, फक्त त्याच्यावर प्रोसेसिंग करून आम्ही जर तो विकला तर नक्कीच आपल्याला दोन पैसे चांगले मिळू शकतील हे आम्हाला त्याच्यातून जाणवलं. आणि मग आम्ही ते हळद पावडरचं युनिट डिपार्टमेंटच्या माध्यमातून घेतलं आणि त्याच्यातून मग जैविक शेतीतील हळद पावडर कशी केली पाहिजे याच्यासाठी सुभाष पाळेकर यांचं तंत्रज्ञानानुसार जे काही नाबार्डच्या माध्यमातून आम्हाला प्रशिक्षण मिळालं आणि तेच प्रशिक्षणाच्या माध्यमातून आम्ही जैविक शेतीला सुरुवात केली. दोन हजार बारा पासून मी देशी गायची आधारित शेती करतो आणि मॅडमनं सुद्धा माझ्या मालाचा आनंद घेतलेला आहे, खाल्लेला आहे. हळद पावडर नेली, डाळी नेली आहेत मॅडमना आणि हे जे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत, बाय प्रोडक्ट, याच्यातून आम्ही पुढे गेलो आणि दोन हजार पंधराला सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनी या कंपनीची स्थापना केली आणि इकडे सुद्धा एम सरसच्या माध्यमातून माझ्या पत्नीला इथे मुंबईमध्ये ज्यावेळेस बांद्राला लीलावती हॉस्पिटलच्या पुढं प्रदर्शन भरवलं जायचं, तिथंही बेस्ट प्रोडक्टचा पुरस्कार मिळाला. तिथंही पाठीची पाठीवर थाप पडली. भोपाळमध्ये तिला पाठवलं, तिथंही बेस्ट प्रोडक्टचा पुरस्कार मिळवला. आणि कॅशलेसमध्ये त्यावेळेस पुरस्कार जाहीर केला आणि कॅशलेसमध्ये सुद्धा तिला पुरस्कार मिळाला. वेगवेगळे पुरस्कार, वेगवेगळ्या डिपार्टमेंटकडून मिळालेली पाठीवरची थाप, अधिकाऱ्यांनी केलेलं कौतुक, ही आमची एनर्जी आमची ठरली. आणि या माध्यमातून काम करत असताना पुढे काम करत गेलो. मला माहित नव्हतं काय होईल. याच कामाची दखल प्रशासनाच्या स्तरावर घेतल्या गेली आणि आम्ही कंपनीच्या माध्यमातून हळद प्रक्रिया करून ती एक्सपोर्ट केली. बा कोरोनाचा लॉकडाऊन असताना सुद्धा बांगलादेशला वन टाइम तीन हजार क्विंटल हळद, एक कोटी ब्याण्णव लाख रुपयाची हळद आम्ही एक्सपोर्ट केली. आणि ही एक्सपोर्ट केलेली हळद एल सीवर केली होती आणि ते सक्सेस रेट ते आम्ही एक्सपोर्ट केला. आमच्याकडे लायसन्स सुद्धा नव्हतं, परंतु सन्माननीय विलासअण्णा शिंदे, सह्याद्री फार्मचे अध्यक्ष माझे मित्र आहेत, त्यांनी मला तिथं सहकार्य केलं आणि त्यांना सुद्धा त्याच्या ट्रान्झॅक्शनमध्ये एक टक्का आपण दिला. ते मग त्यांनी मागितला पण नव्हता, पण आपण दिला. त्याच्यानंतर पुढं आम्ही आमचं काम चालू केलं आणि याची दखल कुठं घेतल्या चालली माहीत नाही. इनामच्या माध्यमातून डिजिटल इंडियाचा जो प्लॅटफॉर्म माननीय प्रधानमंत्र्यांनी जाहीर केला आणि त्याच्यावर मी इनाममध्ये काम चालू केलं. कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत येथे काम चालू केलं आणि कोरोनामध्ये लॉकडाऊन झाला, पूर्ण मार्केट बंद होतं. त्या टायमाला शेतकऱ्यांनी त्याचा माल कुठं विकायचा हा प्रश्न तयार झाला. या लॉकडाऊनच्या काळामध्ये एम एस पी सेंटर सुद्धा आमचं रात्रंदिवस आम्ही चालू ठेवलं. आणि लॉकडाऊन कधी न एवढा असताना कधी मी मास्क लावला नाही आणि कधीही माझं सॅनिटायझर सुद्धा मी वापरलं नाही, कधी मला सिम्पटम सुद्धा आले नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी काम कोरोनामध्ये उत्कृष्ट केल्याबद्दल माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांच्याशी भेटण्याची संधी सपत्नीक मला मिळाली. मला तिथे चित्रकूट इव्हेंटला बोलवलं. दहा हजार एफ पी ओची घोषणा ज्या दिवशी झाली त्या दिवशी आम्ही तिथं योगी आदित्यनाथ आणि आम्ही तिथं होतो आणि तिथे आम्हाला भेट झाली आणि अतिशय एनर्जी आम्हाला वाटलेली वाढली. दुसरी गोष्ट, माननीय प्रधानमंत्र्यांसोबत आम्हाला संवाद साधण्यासाठी तीन मिनिटाचा वेळ दिला आणि चार मिनिट अठरा सेकंद मोदी साहेबांशी माझा संवाद झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या डिपार्टमेंटनं आम्हाला कौतुकाची थाप मारली, जे जगभरामध्ये नाव झालं, बऱ्या प्रमाणामध्ये काम झालं. पण काही काम करत असताना काही विपरीत सुद्धा काही गोष्टी घडतात, तशा काही गोष्टी आम्हाला जाणवल्या त्याच्यातून. आणि त्याच्यातून थोडंसं दीड एक कोटी रुपयाचं थोडंसं आमचं बॅक म्हणजे पाठीमागं आलो आम्ही आणि सर्वस्वी जिम्मेदारी स्वतःवर घेतली. म्हणून मी आता स्टॉल लाईत आहे, नाही तर आज मी बाहेर देशात असतो. आज माझी पत्नी माझ्या पाठीशी खंबीर आहे, विमला मॅडम सारखे मॅडम आणि जे काही डिपार्टमेंट आहे एम एस आर एल एमच्या माध्यमातून आमच्या पाठीशी उभं राहिलं. सगळे डिपार्टमेंट खादी असो, खादीनेही आम्हाला संधी अगोदरच दिलेली आहे. त्याच्यानंतर वेगवेगळे डिपार्टमेंट, कृषी विभाग आहे, नाबार्ड आहे, सगळ्यांनी सहकार्य केलं आणि सगळ्याचं मिक्स प्रोडक्टमध्ये आम्ही आहोत. आणि मॅडमला मी असं म्हणेन, आम्हाला पहिलं असं वाटायचं की मॅडम एम एस आर एल मधून कधी गेले नाही पाहिजे, परंतु असं मला वाटतंय की एम एस आर एल मधून मॅडम गेल्या हे म्हणून चांगलं झालं, कारण मॅडमनं तिथं तर रोपटं लावूनच ठेवलं, परंतु तिथं लाईन लावून दिली, वेगळं इकडे आल्या. आता या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा हे खूप म्हणजे आतापर्यंत जे घडलं नाही ते घडवायला मॅडमना सुरुवात केलं. आणि मी तुम्हाला इथं विश्वासानं सांगतो की मॅडमचा जो एनर्जी आहे, मॅडमचा जो करण्याचं व्हिजन आहे, काम करण्याचं हे व्हिजन आहे, हे उद्योजकांना या नवीन नवीन M S P M S M E या एम एस एम ईंना उभं करण्यासाठी एनर्जी देणं, बळ देणं, हे सगळं सक्सेस होतील. मॅडमच्या काळामध्ये एका उंच लेवलला हे खादी ग्रामोद्योग जाईल एवढा मी आशावाद व्यक्त करतो. आपण मला इथे संधी दिली याबद्दल मी आपले आभार मानतो. माझा स्टॉल नंबर अठ्ठ्याण्णव नंबर स्टॉलचा स्टॉल आहे. जैविक शेतीतून जगभरामध्ये माल पोहोचवणं, विषमुक्त अन्न समाजाला देणं आणि हे जे लक्ष आहे हे माननीय प्रधानमंत्र्यांनी जी जैविक शेतीला बढावा देणे, वाढवण्याची घोषणा केलेली आहे, तर ते स्वप्न साकार करणं, स्वयंपूर्ण शेतकरी करणं आणि त्याचा माल स्वतः त्याच्या ब्रँडिंग न विकणं, हे मला स्वप्न साकार करण्यासाठी आपण आशीर्वाद द्याल एवढी विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
पण तुम्ही पण तुम्ही ज्या ज्या पद्धतीने खंबीरपणे उभे आहात ते अतिशय कौतुकास्पद आहे. खरं तर सगळ्यात मोठे आभार जर कोणाचे असतील तर आज.